नमस्कार सर, माझं नाम कोमल लाडे, म वर्ग सातवी शिकूचो. म जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी शाळा मुख्यमंत्री सर तमार म नितीन लोहर सरेर व कराड सरेर व हमार सोबत जे सर आहेत ते उंदूर सर्वप्रथम आभार मानू की वो हमार हमें ये शाळा देखे देने आणि हमारे सोबत वो पूर्ण जतरी रूमे हम देखे वोतरी पूर्ण रूमे हमें देखे मदत की दे. आणि जना हम ही शाळा दे हम जना ही शाळा में हम दुसरे शाळा भेट देन घेते तो हमें जाते वेळेस हमार सर दकाळतो की ही शाळा तो हम मानवतेन जी शाळा वो सुद्धा भेट द्या पण हमें वेळ है करून हम वो शाळा भेट दे दे सके कोणी आणि हम ये शाळा भेट दिने आणि हाई शाळा भेट दे तो हमें मन असो वाटो की मग आंगेर ज आम्हा सातवीन सुद्धा आम्हा शाळा सातवीपर्यंत आम्हा आठवीन जाई तो हमार शाळा आठवीपर्यंत छे. तो मन वाटो की जर मन एका दुसरी शाळा जर ॲडमिशन न मिळो तो हमें नितीन लोहर सर जना हमार शाळा आहे तो जना नितीन लोहर सर के लागो की हमार शाळा मग तुम्ही ॲडमिशन देऊ तो हम मन वाटो की मग आंगेर वर्षी मग आंगेर वर्षी ये शाळा ॲडमिशन देऊ हानू वाटो आणि तम सर हमें ही पूर्ण शाळा दी देखे दिने आणि मग नितीन लोहर सरेर घणो घणो आभार मानू छु. आणि तमार शाळेर विद्यार्थी विद्यार्थिनी तमार शाळेर निटेर जे विद्यार्थिनी जे शिकरीचं वो ताईने हमें घणो आज माहिती केलागी वो ताईउंदूर सुद्धा मग घणो आभार मानू छु. आणि वो ताईउन तमच वो वतरी जास्त माहिती केलागी हा मन वाटत आणि तमार मग पुन्हा एकदा आभार मानू छु. धन्यवाद.